नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उपवास असताना काय खायचं हा प्रश्न असतो. बऱ्याचदा साबुदाणा आवडत नाही किंवा पचत नाही, किंवा पूर्ण वेळेचा जर उपवास असेल, दोन्ही वेळेचा म्हणजे सकाळी आणि रात्री असा पूर्ण वेळेचा जर उपवास असेल तर उपवासाला काय करायचं हाही प्रश्न असतो. गोड काय करायचं हाही प्रश्न असतो. म्हणून मी आज तुम्हाला रताळ्याची एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. रताळ्याची खीर पोटभरीचं पण होतं, साबुदाणा भगर ह्या गोष्टी पण टाळल्या जातात आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचा पण आनंद मिळतो. चला तर मग बघूया आऊच्या हातची रेसिपी रताळ्याची खीर. आता आपण मुख्य रेसिपीला सुरुवात करूया. एका बाजूला मी दूध तापत ठेवते, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध बारीक गॅसवर तापत ठेवायचं. दुसऱ्या गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, अगदी बारीक गॅसवर. सुरुवातीला आपण हे ड्रायफ्रुट्स जे आहेत ते थोडेसे भाजून घ्यायचे. त्यामध्ये बदाम आणि काजू एवढंच घेतलेलं आहे मी. तुम्हाला अजून पिस्ते, अक्रोड काही घालायचं तर तुम्ही घालू शकता. किंचित भाजून घ्यायचे, आपल्याला त्याची पावडर करायची. जरा भाजून घेतले की ते छान क्रंची होतात म्हणून भाजून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहेत, पण जर खाल्ले तर म्हणजे त्यात घातले तर जास्ती छान, म्हणजे पोटभरीचं पण होतं आणि पौष्टिक पण होतं. जस्ट त्यातलं मॉइश्चर काढून टाकण्या इतपतच ते भाजायचंय. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावर मग आपण त्याचा मिक्सरमध्ये पावडर करणार आहोत. आता ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. तुपाचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल. हे घट्ट तूप होतं म्हणून मी एकच चमचा घेतलाय, पातळ असेल तर 2 चमचे घ्यायचं. आता मी इथे रताळं व्यवस्थित धुवून त्याची सालं काढून त्याच्या पातळ अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत, त्या मी ह्या तुपात घालणार आहे. आता रताळं अगदी पटकन शिजतं, फार वेळ लागत नाही. थोडंसं परतून घ्यायचे आणि ह्यात मी फक्त अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि मग झाकण ठेवून शिजवणार आहे. हे पहा, आता रताळं हे व्यवस्थित शिजलेलं आहे. मी रताळं किती घेतलं तर एक मोठा बाऊल भरून रताळ्याच्या ह्या चिप्स घेतल्या, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि मीडियम फ्लेमवर 5 मिनिट हे शिजवलं. 5 मिनिटात व्यवस्थित शिजलंय. एखाद्या चमच्याने किंवा कशाने तरी तुम्ही हे असं स्मॅश करून घ्या. पूर्ण स्मॅश करायचं नाहीये, थोडंसं त्यात मध्ये अशा फोडी राहिल्या तरी ते छान लागतं. आता मी हे गॅसवरनं खाली उतरवते. दुसऱ्या गॅसवर मी जे दूध तापत ठेवलेलं होतं ते व्यवस्थित तापले. अगदी बारीक गॅसवर वर येईपर्यंत ते दूध तापवलंय मी. आता हे मी खाली उतरवते आणि ते दुधाचं पातेलं इकडे घेते. हे पाहता, हे दूध व्यवस्थित तापलेलं आहे. हे जे शिजवलेलं रताळं आहे ते मी आता ह्या दुधामध्ये घालणार आहे. दूध आटवायची काही गरज नाहीये, कारण रताळं सुद्धा त्यातलं दूध भरपूर शोषून घेतं आणि खीर छान दाट होती. आता मी हे मीडियम फ्लेमवर उकळून घेणार आहे चांगलं. मी ज्या काही रेसिपीज तुम्हाला दाखवते त्या आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
हे पहा, एकदा रताळं ह्यात घातलं की सतत ढवळत राहायचं, नाही तर रताळं खाली बसतं आणि खीर करपू शकते. आणि दुधाचा कुठलाही पदार्थ त्याला जर करपलेला वास लागला तर तो पदार्थ फेकून देण्याशिवाय पर्याय नसतो, कारण त्यात तुम्ही कितीही कुठलेही इसेन्स घाला करपलेला वास दुधाचा जात नाही. आता ह्यामध्ये मी मगाशी जे मी तुम्हाला दाखवले होते ड्रायफ्रूट, त्याचे मिक्सरला पावडर करून घेतली. अगदी फाईन पावडर केलेली नाहीये, साधारण भरड अशी केलेली आहे. मध्ये मध्ये ते क्रंचीनेस छान लागतो. तर ह्यातली 2 चमचे ही पावडर मी ह्यात घालणार आहे. आणि 1 चमचा मी ह्यामध्ये खारीक पावडर घालणार आहे. ही 1 चमचा खारीक पावडर. खारीक पावडर मात्र मी बाजारातनं रेडीमेड पावडर आणलेली आहे. यापूर्वी मी रताळ्याचा शिरा करून दाखवलेला होता, तो व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणजे दोन्ही वेळेचा उपवास आहे तर तुम्ही खीर किंवा शिरा काहीही करू शकता तुमच्या घरातल्यांच्या आवडीनुसार. हे ड्रायफ्रूट घातल्यानंतर छान उकळी आणायची ह्याला आणि मग साखर घालायची. हे पाहता ही छान उकळायला लागलेली आहे. यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ह्यात साखरच घातली आहे, गूळ घातला नाहीये. गूळ घातला की बऱ्याचदा दूध फाटतं. तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर ही उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि अगदी खीर ती कोमट झाली की मग गूळ त्यामध्ये घालायचा. मग तेव्हा तुम्हाला गूळ किसून घालावा लागेल, पण दुधामध्ये गूळ घातला की दूध फाटतं म्हणून मी साखर घातली. आता साखर घातल्यावर ते थोडंसं पातळ होईल म्हणून पुन्हा एकदा छान उकळी आणायची आणि मग गॅस बंद करायचा आहे. आपण जे त्यात खारीक पूड आणि ड्रायफ्रूट घातलंय त्याच्यामुळं थोड्या वेळाने ती खीर छान घट्ट होती. हे पाहता ह्याला छान उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये वेलची जायफळाची पूड घालणार आहे. गॅस बंद करते आणि वेलची जायफळाची पूड घालते.
पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचा. ही आपली रताळ्याची खीर तयार आहे. थोड्या वेळाने जर तुम्ही बघितलं कोमट झाल्यावर तर ही छान घट्ट झालेली असेल, कारण ड्रायफ्रूट, रताळं आणि खारीक पूड ह्याच्यामुळे ती छान घट्ट होती. तुम्हाला गरम आवडत असेल तर गरम सर्व करा, नाही तर ही पूर्ण गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा आणि मग थंड, म्हणजे 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवून मग थंड असं तुम्ही ते सर्व करू शकता. तुम्हाला जर ऑफिसला जाताना काही खायला वेळ होत नाहीये, मग त्यावेळेस काय करायचं, आदल्या दिवशी रताळ्याची खीर करून ठेवायची फ्रीजमध्ये. सकाळी जाताना बाऊलभर छान खीर खाऊन गेलं तर उपवासाच्या दिवशी आपला छान ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा ही तुम्ही खाऊ शकता. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. उपवासाच्या पदार्थांचे 2-3 व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते नक्की बघा. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.